श्री स्वामी समर्थ. सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे. तिलाच रामाची नवरात्र असं सुद्धा म्हटलं जातं. यात रामरायाच्या पूजेबरोबर देवीचीही पूजा केली जाते. उद्या 13 एप्रिल रोजी आहे लक्ष्मी पंचमी म्हणजेच श्रीपंचमी. ज्या आता चैत्र नवरात्र सुरू आहेत, तर या चैत्र नवरात्रीमधील पंचमी तिथी अतिशय प्रभावशाली असते. या दिवशी विशिष्ट पद्धतीने माता लक्ष्मीची उपासना केली, आराधना केली तर आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या नक्कीच सुटू लागतील. आपण प्रत्येकजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नोकरी असेल, उद्योगधंदा, व्यवसाय, छोटं काम असेल, मोठं काम असेल, आपण प्रत्येकजण कष्ट करतो. फक्त कष्ट करतो आणि त्या कष्टाला जर नशिबाची साथ मिळाली नाही तर त्या कष्टाला काही अर्थ नसतो. आपण जी मेहनत करतो त्याला नशिबाची साथ मिळाली म्हणजेच काय, तर आपल्या कष्टाचा योग्य तो मोबदला मिळाला तर आपण म्हणतो की माझ्या कष्टाचं चीज झालं. नाही तर आपण फक्त कष्ट करतोय, कष्ट करतोय, शेवटी हातामध्ये बघितलं तर काय, काहीच नाही. मग याला काहीही अर्थ नाही. उद्याच्या दिवशी, उद्याच्या तिथीला या विशिष्ट पद्धतीने जर तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी प्रयत्न केले, उपासना केले तर नक्कीच ज्या पैशाच्या समस्या आहेत त्या तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच येणार नाहीत. आणि जो काही पैसा येतो, कमी येऊ द्या, जास्त येऊ द्या, त्याच्यामध्ये बरकत तुम्हाला बघायला मिळेल. कारण बरकत ही अतिशय महत्त्वाची आहे. माता लक्ष्मी चंचल आहे. पैसा आज आहे तर उद्या नाही. बऱ्याच जणांचं बघा, पैसा महिन्याला कमाई त्यांची असते 10,000 आणि खर्च असतो 20,000. मग वरचे जे आहे तो खर्च भागवण्यासाठी लोकांकडून उधार घेणं, परत आपल्याकडे जो पैसा येतो तो लोकांना देणं, म्हणजे काय की तुमच्या पैशाला भरभराट नाही आहे, लक्ष्मी स्थिर नाही आहे तुमच्या घरामध्ये. तर लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगणार आहे तो अतिशय प्रभावशाली असणार आहे. आणि या लक्ष्मी पंचमीला एवढं महत्त्व का आहे बरं, तर यामागे सुद्धा एक कथा सांगितली जाते. एकेकाळी देवी लक्ष्मी देवतांशी रुसली आणि क्षीरसागरात गेली. माता लक्ष्मीचे गमन झाल्यामुळे सर्व देवता श्रीविहीन झाले. तेव्हा देवराज इंद्र यांनी देवीला पुन्हा प्रसन्न करण्यासाठी कठोर तपस्या केली आणि विशेष विधिविधानाने त्यांच्यासाठी व्रत केले. त्यांचे अनुसरण करत इतर देवतांनी देखील देवी लक्ष्मीसाठी व्रत केले. देवताच नव्हे तर असुरांनी देखील देवीची उपासना केली. या पूजेमुळे देवी खूप प्रसन्न झाली आणि आपल्या भक्तांची हाक तिने ऐकली. व्रत समाप्ती पश्चात माता पुन्हा उत्पन्न झाली आणि त्यांचा विवाह श्रीहरी श्री विष्णूंसह संपन्न झाला. देवता पुन्हा देवीची कृपा मिळाल्यामुळे धन्य झाले. ही तिथी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची पंचमी तिथी असल्याचे मानले जाते. म्हणून ही तिथी लक्ष्मी पंचमी व्रत रूपात साजरी केली जाते. आणि हेच उद्याची जी तिथी आहे ना, ती लक्ष्मी पंचमी तिथी आहे, म्हणून या तिथीला एवढं जास्त महत्त्व आहे.
चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला एकीकडे नवरात्री सण आपण साजरा करतो, म्हणजे चैत्र नवरात्री साजरा करतो, तर पंचमीला लक्ष्मी पंचमी म्हणून धनाची देवी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मी पंचमी विधीपूर्वक साजरी केली जाते. या दिवशी जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर, श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा माता लक्ष्मीची तुमच्याकडे मूर्ती असेल, जे काही असेल, आणि तीही नसेल तर तुमच्याकडे तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा तुमच्या कुलदेवीची मूर्ती असेल किंवा तुमच्या कुलदेवीचा टाक असेल, यापैकी तुम्ही काहीही घेतलं तरीही चालेल. या दिवशी काय करायचं आहे, तुम्हाला एक चौरंग किंवा एक पाट ठेवायचा आहे घरामध्ये, जिथे कुठे जागा असेल मोकळी तिथे ठेवायचा. त्याच्या खाली तुम्हाला सुरुवातीला हळदीने सारवून घ्यायचं आहे. त्याच्यावर रांगोळीने अष्टकमल दल काढायचं आणि त्याच्यावर चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र ठेवायचं, 2 विड्याची पानं ठेवायची, त्याच्यावर श्रीयंत्र ठेवायचं. श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, यापैकी जे काही असेल ते तुम्ही ठेवू शकता. तेही नसेल तर माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती किंवा टाक हे तुम्हाला ठेवायचं आहे. जो आपण नेहमी तेलाचा दिवा लावतो तो तेलाचा दिवा लावायचा आहे. माता लक्ष्मीची आपण सेवा करतोय, उपासना करतोय म्हणून एक तुपाचं निरांजन अवश्य लावायचं आहे. एक तुपाचं निरांजन लावायचं आणि दोन्हीही तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा दोन्हीमध्ये दोन दोन समोर फूल असलेल्या लवंगा टाकायच्या, कारण आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ही जी सेवा आहे ती करत आहोत आणि माता लक्ष्मीला लवंग ही अतिशय प्रिय आहे. तर दोन्ही याच्यामध्ये लवंग टाकायच्या, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा देवीची मूर्ती असेल, टाक असेल किंवा श्रीयंत्र असेल, हे तुम्हाला ताम्हणामध्ये घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये घेतल्यानंतर स्वच्छ पाण्याने यावर 16 वेळा श्रीसूक्तम म्हणत अभिषेक करून घ्यायचा आहे. 16 वेळाच श्रीसूक्तम म्हणण्याचा प्रयत्न करा, कारण ही जी तिथी आहे ती माता लक्ष्मीची आराधना उपासना करण्यासाठी अतिशय प्रभावशाली आहे. त्याच्यामुळे 16 वेळा श्रीसूक्तम म्हणा आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर किंवा देवीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही स्वच्छ पाण्याने केला तरी चालेल किंवा सुरुवातीला थोडं पाणी, परत पंचामृत, परत पाण्याने अभिषेक केला तरीही चालेल. आता तुम्हाला श्रीसूक्तम म्हणता येत नसेल तर अशा वेळा तुम्ही 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून अभिषेक केला तरीही चालेल. आता तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमही म्हणणं शक्य नाही तर अगदी तुम्ही 16 माळी, एक माळ म्हणजे 108 वेळा या पद्धतीने 16 माळी माता लक्ष्मीचा तुम्हाला जो कोणता मंत्र येत असेल तो मंत्र म्हणत तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल. म्हणजे तुम्हाला खूप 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 पैशाच्या समस्या आहेत तर तुम्ही 16 माळी माता लक्ष्मीचा मंत्र म्हणूनच अभिषेक करा. पण 16 माळी शक्य नसेल तर 11 माळी, 5 माळी किंवा एक माळ म्हणजे 108 वेळा मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल. अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पुसून जिथे आपण पूजा मांडणी केलेली आहे तिथे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र, माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्ती किंवा देवीची मूर्ती असेल किंवा टाक असेल तर टाक, तो आपल्याला ठेवायचा आहे. आता तुमच्या फोटो जर असेल तर फोटोला अभिषेक करायचा नाही, फोटो फक्त सुरुवात स्वच्छ पुसून घ्यायचा आणि तिथे जिथे स्थान आहे तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे. एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या पसरट प्लेटमध्ये कुंकू घ्या, जेणेकरून आपले 5 बोटं त्याच्यामध्ये बुडतील. 5 बोटं असतील, 2 बोटं असतील किंवा 3 बोटं असतील, कोणत्याही बोटानी त्या मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन म्हणजे काय, की कुंकवाने श्रीयंत्रावर किंवा देवीच्या मूर्तीवर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर आपल्याला कुंकवाने अभिषेक करायचा आहे. कुंकवाने देवीला स्नान घालणं, अर्थात साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर याला कुंकुमार्चन म्हटलं जातं. आता कुंकवानेच का, तर कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन हे अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते. त्याचबरोबर कोणताही म्हणजे तुम्ही श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चन म्हणू शकता, करू शकता, तुम्ही माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत कुंकुमार्चन करू शकता. जनरली म्हणजे तुम्ही 16 वेळा श्रीसुक्तम जे आहे ते तुम्ही अभिषेक करताना 16 वेळा श्रीसुक्त म्हणा आणि त्यानंतर माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र असेल तो तुम्ही काउंट करण्याची अशी गरज नाही. समजा तुम्ही वाटीभर कुंकू घेतलं, ते वाटीभर कुंकू संपेपर्यंत तुम्ही कुंकुमार्चन सेवा केली तरीही चालते. तर माता लक्ष्मीचा मंत्र कोणता म्हणायचा, तर मी जनरली म्हणजे जेव्हा मला मंत्राची सेवा करायची असते, म्हणजे मी श्रीसुक्तम जेव्हा म्हणत नाही किंवा महालक्ष्मी अष्टकम म्हणत नाही, तर मी सहसा बऱ्याच वेळेला कमलात्मक मंत्राने कुंकुमार्चनची सेवा करते किंवा अभिषेक करते. कमलात्मक मंत्र कोणता? ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, हा आहे कमलात्मक मंत्र. आता कुंकवाने अभिषेक करण्याला एवढं जास्त महत्त्व का आहे, म्हणजेच कुंकुमार्चनला एवढं महत्त्व का आहे? कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण आपल्या कपाळी लावलं तर त्या देवीची शक्ती आपल्याला मिळते. आणि अशा प्रकारे कुंकुमार्चन केलेल्या कुंकवाचा जर आपण उपयोग केला तर आपण जे म्हणतो ना की सतत माझ्या मागे इडापिडा सुरू आहे, दुर्भाग्य माझा पिछा सोडत नाहीये, माझं कोणतंच काम होत नाहीये, तर या पद्धतीने कुंकुमार्चन करून ते जे कुंकू आहे ते तुम्ही एखाद्या डबीमध्ये वगैरे साठवून ठेवा. कोणत्याही शुभ कार्याला जाताना किंवा दररोज तुम्ही हे कुंकू लावा, बघा याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. अचानकपणे अडलेली कामं पूर्ण होत आहेत, आजारपण कमी झालेलं आहे, डिप्रेशन कमी झालेलं आहे, कोणतंही काम करण्यामध्ये तुम्हाला उत्साह येत आहे, तुमची पैशाची कामं होत आहेत, असे बरेचसे अनुभव तुम्हाला येऊ लागतील. आणि ठीक आहे, आता तुम्हाला या पद्धतीने पूजा मांडणी, पूजा काहीच करणं शक्य नाही झालं तर या दिवशी संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ आहे तर त्या वेळेला देवाजवळ एक तुपाचा आणि रोजचा आपला जो तेलाचा दिवा असतो तो लावा आणि देवघरासमोर बसून 16 वेळा श्री सुक्तमचं पठण करा. आणि 16 वेळा श्री सुक्तम म्हणून झाल्यानंतर एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा. विष्णू सहस्त्रनाम म्हणता येत नसेल तर व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरीही चालते. म्हणजे काय की माता लक्ष्मीसोबतच भगवान श्री हरी श्री विष्णूंचीही उपासना होते. म्हणजे पैसा येण्यासाठी माता लक्ष्मी आणि जो पैसा येतो तो स्थिर राहण्यासाठी, कायमस्वरूपी माता लक्ष्मी आपल्या घरात राहण्यासाठी भगवान विष्णूंची सेवा करणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे उद्या तुम्हाला जसं शक्य होईल तसं माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंची सेवा उपासना करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.